विलास आपले विश्वास देशमुख आले होते, विश्वास पाटील आले होते. असे वक्ते येऊन नेताजीवर आपल्याला सगळ्या सांगितलेलं आहे, आपण सगळं वाचलेलं आहे, सगळं तुम्हाला माहित आहे. पण प्रश्न असा आहे की आता आपण महाविद्यालयाची सुधारण्याकरता काय केलं पाहिजे. आता यांनी सांगितलं की काळ बदलला आहे, तर विद्यार्थ्याला कोण्या दृष्टीने गुंतून ठेवलं पाहिजे, कोण्या दृष्टीने हे केलं पाहिजे, त्या दृष्टीने आपण आपल्या सुधारणा करायला पाहिजे. आता तुम्हाला एक सांगतो मी, तुमचं प्राध्यापक होणं हे जगातलं सगळ्यातलं महत्वाचं भाग्याची गोष्ट आहे. होत नाहीत लोक. तुम्ही जर हे काळ असा दडविला, असंच त्याला हे केलं, काय चालत राहते रोजचा आपला धंदा आहे, तर काही नाही जीवनामध्ये, काय अखेरला काही नाही, आपलं जीवन संपणारच आहे. रिटायर झाल्यानंतर कळलं पुन्हा काय असते गोष्ट, आपली काय किंमत होती, आपण त्याला काय न्याय न्याय दिला. त्या दृष्टीने सुद्धा आपण विद्यार्थ्याला घडवायला पाहिजे. आजच्या दृष्टीनं या सगळ्याला आता जास्त काही मी बोलत नाही, आता हे तुम्हाला सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला माहीत आहे. पण आता तुम तुमच्यावर बऱ्याच वेळा सोडल्यानंतर सुद्धा काही वेळेस आता काहीतरी गोष्ट करावी लागेल असं असं मला वाटायला लागलं. परंतु आता तुम्ही ऐकता आणि तुम्ही स्वतःला स्वतःच्या अंतरात्म्याला जाणून शिक्षणात आपल्याला काय करता येईल याचा ध्यास पाहिजे प्रत्येकाला. आता आता नेताजीविषयी आता तुम्ही पहा, सावरकराविषयी पहा. आता मी त्या सेल्युलर जेलमध्ये गेलो होतो, त्यांनी सांगितले त्याची खोली. आता तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्याला एकटं राहिलं, एक चार तास जर एकटं राहिलं तर माणूस नसला तर बेजार दायमा होते माणूस घरचे. ज्या माणसाला जीवनभर तर ते एका खोलीतच राहायचं, तिथंच हे करायचं, बोलायला माणूस नाही, जेवायला तिथंच द्यायचं, आणि पुन्हा जाऊन ते घाणा एक आहे तिथं बैलांना ओढायचा, ते खोबऱ्याचं तेल काढायचा, त्या घाण्याला बैल नाहीत यांनी ओढायचं आणि त्यांनी चापकानी मारायचं. अशा या परिस्थितीमध्ये गांधीच झालं, सावरकराचं झालं, हे सगळ्या नेत्यांचं किती आदर्श, आणि त्या आदर्शाला आपण एकोणीसशे सत्तर मध्ये नाव ठेवलं एकाहत्तरला दोन्हीचं. त्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे. काही तुम्ही सुद्धा त्याचं लक्षात घेतलं पाहिजे. आता बोलायचं कारण म्हणजे हे तर चरित्र तर सगळ्यांनाच माहीत आहे, सगळ्यांनाच आता प्रत्येक वक्ता आपण दरवर्षी ऐकतो, पण याच्यापेक्षा आपण काय घेतो, काय करतो, आपलं स्वतःच स्वतः पाहायचं, दुसऱ्याकडे पाहायचं नाही. राजकारण करायला बाहेर जागा पुष्कळ आहे, राजकारणी माणसं दुनियाचे आहेत, बिचाऱ्याला फुरसत नाही. आपण तरी कमीत कमी इथं काही न करता फक्त आपलं शिक्षण, आपले विद्यार्थी कसे घडतील, आणि विद्यार्थ्याला सुद्धा हीच संधी आहे. याच्यानंतर त्याच्या जीवनामध्ये विद्यार्थ्याची दशा काही येतच नाही. संसारामध्ये गेल्यानंतर पुन्हा काय काय हाल होतात प्रत्येकाचे सगळ्याला माहीत आहे. फक्त आता विद्यार्थी ज्यावेळेस आहेत त्यावेळेसच त्यांना करण्याची संधी आहे. आता आपण सांगतो, ऐकलं पहा, तुम्ही तुम्ही सुद्धा लक्ष द्या. आणि आता आपण पुढच्या वर्षी सुद्धा याच्यापेक्षा जास्त संख्या राहील आणि विद्यार्थी फार राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
असं भारतीय क्रांतिकारांना आव्हान करणारे नेताजी.
एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस ला आझाद हिंद सरकारच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्याची घोषणा करून अकरा राष्ट्राची स्वीकृती मिळवणारे नेताजी आपल्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये अकरा वर्ष तुरुंगवास भोगून, अकरा वेळा तुरुंगवास भोगून पंचवीस वर्ष राष्ट्राला समर्पित करणारे नेताजी, अशा नेताजींच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकण्यासाठी हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर इथून आलेले अभ्यासू व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व प्राध्यापक दत्ताहरी होनराव सर यांचा परिचय देण्यासाठी मी आपल्या समोर उपस्थित आहे. डॉक्टर दत्ताहरी होनराव सर मागील वीस वर्षापासून राज्यशास्त्र विषयाचं अध्ययन आणि अध्यापन करतात. अध्यापन करत असताना आपल्या विषयाचं सतत चिंतन करणे, विश्लेषण करणे, मांडणी करणे असे एक प्रभावी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून होनराव सर परिचित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विचारवंत नरहर कुरुंदकरांचे धर्मनिरपेक्षतेविषयीचे चिंतन, एक विश्लेषण या विषयावर सरांनी संशोधन करून पीएचडी मिळवलेली आहे. याबरोबरच चार संदर्भ पुस्तकाचं लेखन सरांनी केलेलं आहे. त्यात देव माणूस, बसव दर्शन, धर्मनिरपेक्षता व भारतीय राजकारण, धर्मनिरपेक्षता व विकास, उदय व विकास असे ग्रंथलेखन सरांच्या हातून झालेलं आहे. जवळपास सहा पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकार प्रकारची प्रकरणं मांडणी सरांनी केलेली आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नल्स मधून सतरा लघु लघु नो काय निबंध सरचे प्रकाशित झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावर वीस वेगवेगळ्या विषयावर सरांनी आपली विषयाची मांडणी केलेली आहे. याबरोबरच टीव्ही आणि रेडिओवर महाराष्ट्रातील राजकारण याचं विश्लेषण करणारे एक तत्वचिंतक म्हणून सर आपल्याला परिचित आहेत. तसे मूळचे ते नांदेडचेच आहेत, कुंचोलीचे आहेत, हैदरा आपल्या बिलोली तालुक्यामध्ये. सरांचं शिक्षण नांदेडलाच पीपल्स कॉलेजमधून झालेलं आहे. दोन हजार एकवीस मध्ये कोरोना काळामध्ये नेताजींच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकण्यासाठी जे आपल्याला वक्ते लाभले होते बालाजी चिरडे सर यांचे ते अतिशय जवळचे मित्र आहेत आणि एक राज्यशास्त्राचे अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. मी दत्ताहरी होनराव सर यांना विनंती करतो की नेताजींच्या कार्यकर्तृत्वावर, त्यांच्या पराक्रमावर आपण प्रकाश टाकावा.